मंद्रुप पशुसंवर्धन श्रेणी एक दवाखान्यात डॉक्टर प्रणाली क्षीरसागर यांनी घेतला पदभार. शासनाच्या पशुसंवर्धनाच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करणार डॉक्टर प्रणाली क्षीरसागर. तालुका दक्षिण सोलापूर येथील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या मंद्रुप गावामध्ये मंद्रुप पशुसंवर्धन श्रेणी एक दवाखान्यात पशुवैद्यकीय अधिकारीची जागा अनेक वर्षापासून रिक्तच होती. या जागेवर प्रभारी म्हणून डॉक्टर अमित क्षीरसागर यांनी प्रभारी जागेत पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून काम पाहिले. मंद्रुपमध्ये व परिसरात पशुसंवर्धन मोठ्या प्रमाणात असल्याने या ठिकाणी कायमस्वरूपी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची गरज होती. त्यामुळे शेतकऱ्यांनीही वेळोवेळी निवेदनाद्वारे मागणी केली असल्याने डॉक्टर प्रणाली क्षीरसागर यांनी आज पदभार स्वीकारून आपण मंद्रुप व परिसरातील पशुसंवर्धन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि शासनाच्या विविध योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं पत्रकारांशी बोलताना सांगितले. मंद्रुप पशुसंवर्धन वैद्यकीय दवाखान्यात पदभार घेतल्यानंतर डॉक्टर प्रणाली क्षीरसागर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंद्रुपचे उपसरपंच भगवान वनमाने, माजी सभापती अप्पाराव कोरे, काँग्रेसचे जिल्हा सचिव मोहम्मद शेख, सामाजिक कार्यकर्ते सचिन फडतरे, अप्पासाहेब शिर्ले, डॉक्टर संतोष वनमाने, डॉक्टर अमित क्षीरसागर उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर प्रणाली अशोक क्षीरसागर, पशुवैद्यकीय दवाखाना मंद्रुप येथे पशुधन विकास अधिकारी या पदावर नवीनरित्या रुजू झालेले आहेत. शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांशी संबंधित कुठले पण आजारांशी असो किंवा योजनांशी कुठले पण संबंधित काही पण माहिती पाहिजे असेल तर ते पशुवैद्यकीय दवाखाना मंद्रुप येथे संपर्क साधू शकतात. धन्यवाद.